Sardar Vallabhbhai Patel यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने एकता दिवस या निमित्ताने नारायणगाव येथे शुक्रवार दिनांक एकतीस रोजी सकाळी सव्वा सात ते साडेआठच्या दरम्यान नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन किलोमीटर मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. याबाबतची माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सापंगे यांनी दिली. या मॅरेथॉनमध्ये पोलीस भरतीचे प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी, डॉक्टर्स, पोलीस पाटील, नागरिक, पत्रकार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस शिपाई, महिला कर्मचारी तसेच सामाजिक संघटनाचे पदाधिकारी असे मिळून सुमारे दोनशे ते सव्वा दोनशे स्पर्धक सहभागी झाले होते. सहभागी झालेल्या स्पर्धकांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
Very good, very good, शाबास. Very good, very good, शाबास.